राम राम. काय साहेब कुठं आहे त्या?
नमस्कार मित्रांनो, आज योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आमचं चहा पाणी करायचं आहे अजून. ही चहावर खायला बटर आणली ती आणि खारी आणली होती, पण भोगात झाली खारी. हे बघा, खारी आणली होती,
कसं काय बघायला
आदळून आदळून येताना. आणि ह्याच्यात ना चटणी टाकली आहे, तिखट हे करायचं आहे उपमा. तर ह्याच्यात तेल टाकलेलं आहे मगाशीच आणि पाणी उकळलेलं आहे आता. गरा एकदमच भाजून ठेवलेला आहे रवा. आणि काल कमेंट आली एक जणाची की गरा म्हणजे काय, तर गऱ्यालाच खेड्यात भागात आमच्याकडं ग ते रव्यालाच गरा म्हणते ती रवा, किंवा इकडं खेड्यात काय म्हणते ते शिरा म्हणतो ना आपण, त्यालाच गरा म्हणते ती. तर भावाला करून द्यायचा आहे उपमा आता, तिखट उपमा. तर चहा पाणी करायचंय आता. आंघोळ काय नाही झाली आज, एक एक दिवसाच आंघोळ करते तर भाऊ आहे का नाही, एका दिवसाडच.
हा.
तर हे बघा, पाणी उकळत्या पाण्यात आपण हे रवा टाकून घेऊ. अजून टाकू एक टोपण आहे,
नको, लय लय होतं यार. आणि एक टोपण मी दीड एक टोपण करते तरी तेवढं होतं.
एक टोपण बस का, एक टोपणच बस का?
हो, बस झालं. उगं थोडा टाका.
हे का नाही दोघा पुरतच करावं लागते, मी काय खात नाही. पण चहा केल्यावर आज मी चहा नाही पित बरं का, पण एखादा पण खारी खाईन चहावर. भाऊला जरा पातळ करावं लागते. बोला भाऊ,
म्हणलं की राम राम मग.
बोला की तुमचं चहा पाणी झालं का म्हणा.
काय चाललं साहेब? चहा पाणी झालंय का नाही? नाश्ता आहे आमचा आताशी सुरू झालंय. आताची गा गरागार आलाय, पुन्हा चहा पाणी काय कवा येई नाही जाय नाही काय होई नाही, आमची परिस्थिती बघा नाही.
अयो ती टाकी.
हार वय
हो खराच खराच दे की त्याला.
पाडव्याचा हार आहे ते दिलेला भाऊ म्हणते त्याचा चहा करू. चांगला लागतोय का? काल केलता की
त्याला काय झालं, दोन बरं केलं की.
साखर सारखाच लागतोय.
एका चहाला तीन चपल्या लागते.
अरे रात्री ते कोण पोरगं आलं होतं काय चौकी असलं घेऊन आणि म्हणला ही तुमचं आहे म्हणला आणि माझा नाही म्हणलं.
झालं आणताना उमा
योगेश काकाला विचार
शंभू असं
कोण होता बाई विचार नाही रे.
ते बदला बदल झाले असं.
हं.
बघा चहाला पाणी ठेवलंय, पण चहा कशाच करायचा? हार आहे पाडव्याचा हार,
हो.
हाती कुठं तुम्ही नाही चावाला
त्याचा चहा करायचा.
बारक्या बघण्यात करा की बारक्या बघण्यात कर.
बी चार टाक.
मी रात्री केलं टाकलं होतं बाबा इथं.
गोड झा होतंय का? चांगलं लागतंय का चहा?
अरे होते रे.
अरे येऊ दे येऊ.
तर चहा केलाय हाराचा. काय ते हार साखरेचाच असते ते काय काय. हे बघा हे पात शिरा केलाय, पातळ करावं लागतं जरा.
अयो
तर चहाला आता ठेवलंय आपण वर उकळायसाठी. त्यात चहा पावडर टाकली. त्याला काही गोडच लागत असेल,
आ
गोडच लागत असेल काय तेव्हा
काय
हाराचा चहा.
त्याला काय झालं?
तर हे बघा, हे शिरा तयार झालाय आपला, म्हणजे तिखट उपमा केलाय खायला.
तुझ्या तुझ्या आई लेखात नाही होय. थोडा दे दोन तू.
थोडाच दिलाय.
हं.
तर तुम्ही पण नाश्ता पाणी करा, आमचा झालाय चला. तर मी काही शिरा खात नाही, म्हणजे नाश्ता करत नाही, पण असं कधी तर खा वाटलं तर खातो. पण चहा ठेवलाय, मग आता चहा आणि एखादं टोस्ट खाईल, एखादी खारी किंवा टोस्ट असं. तर चहा मी आज कशाचा केलाय? चहा आज केलाय पाडव्याच्या हार राहिले होते त्या हाराचा चहा केलाय. आई गेली तुळशीला पाणी घालाय बाहेर, कारण तुळशीला पाणी घातल्याशिवाय ती चहा बी पित नाही, काहीच करत नाही. आंघोळ केली की तुळशीला पाणी घालावं लागतं तिला. चहा पाणी घातल्याशिवाय नाही काय करत, नेमच आहे तसं तिचा.
अयो
चाला येत नाही तरी पण काठी टेकत टेकत जाणार आणि तुळशीला पाणी घालून येणार, असं आहे तिचं. चालतंय मग अजून तुमच्याकडे काय चाललंय काय नाही? पंख्याच्या हवाला आता चांगली झोप येते. हा, ते पंखा चांगला चाल चालत नव्हता, ते हे चांगला चालतंय पंखा.
हे चांगलं चालतं ना.
चमचा तुमच्याकडे आहे का? हे बटर खाता का खारी खाता?
समाधी घरा खाऊ दे कच्च्या प्यावा आधी.
गार होत तवर,
हो- हो, नाही होत.
तो गार होऊ दे तवर.
हम्म. अयो.
कुठं गेलती?
पाणी तुळशी घालायला जागेवर काय करायचं काय?
हो काय गेलती तुळशीला पाणी घालायला. तुळशीला पाणी घातल्याशिवाय चहा चहा पित नाही आहे का नाही?
नाही बाबा.
त्याचा नियमच आहे, तुळशीला पाणी घातल्यावरच मग चहा पाणी प्यायचं, हे करायचं.
हो, काय करावं?
चालाय नाही आलं तरी जाते काठीवर हळूहळू आणि पाणी घालून येते तुळशीला.
अयो.
तुळस जवळच आहे, तो कुंडीत मांडली. हा
हा.
देवपूजा काय मीच करतो, पण बाकीचं नुसतं तुळशीला पाणी घालायचं त्याच्याकडेच असतं.
तुळशीला पाणी घातल्याशी मला जाऊ तुमचं खाऊच वाट वाटत नाही, काहीच नाही. तिला पाणी घातलं म्हणजे जेवण केल्यावर वाटतं मला.
त्यांना ऐकाय जात नाही, इकडं तोंड करून बोल की.
नव, तिला पाणी घातलं म्हणजे जेवण केल्यावर वाटतं, समाधानी वाटते. नाही पाणी घातलं म्हणजे उगाच वाटतं, करमत नाही येळभर. आई
बघा चहा उकळला आता, ही ब्लॅक टी कोरा चहा.
वार देवा, भोगा भोगा झालं, किती पाताळ आहे बाया. अयो अयो हो हो. खा किती
चहा प्यायचंय म्हणते का?
आता चहा पिऊन
प्यायचा होय गो बाय. हं.
तुला देऊ का हे वाटीत देऊ का हे?
बाकी वाट बसाय बस बसा बस बाबा, लई तटायला लागली बा.
भाऊला होत थोडा बहुत
धरा ते आपलं पाणी.
बटर खा तरी खा. हे बघा खाली भुगा झाली जरा. तर आम्ही कोरा चहा, आम्ही हाराचा चहा केला आणि चहा आणि खारी खायला लागलोय.
कसं
तर तुम्ही बी या खायला, नाश्ता करायला.
कशाला बी हीच खाऊ मग.
ते बटर आहे ते
कशाने बघा झालं रे काय ग.
आता आणलेलं पिशवीत ही आदूळ आपटून काय.
आणि त्यात लय पा पाताळ आहे जरा मग <laughs> काय बाय.
या खारी खाली मित्र आज खारी खायला लागले पहिल्यांदाच. म्हणजे काय होतं, पित्ताचा त्रास आहे ना, त्याच्यामुळं मी खारी नाही खात. चहा पण पित नाही मी कधी, का नाही काय पितो का चहा मी कधी तर असं म्हणजे बाहेर गेलं तर पितो, पण घरी तर नाहीच पिया कधी तर, कधी तरच एखाद्या वेळेस.
नाही, कधीच नाही पाणी
कारण मी शाबू, पुरणाची पोळी आणि चहानं जरा काय होते, पोहे, जरा पित्ताचा त्रास होतो, त्याच्यामुळं खात नाही मी. तर या नाश्ता कराय तुम्ही बी
देऊ का खऱ्याने देऊ आणि
का
तुम्हाला द्यायचे का म्हणाने
अगं खातो की अजून.
नाश्ता करा या म्हणा भाऊ.
या नाश्ता करायला. हे बघा
काय
चहा खारी
काय काय आहे नाश्त्याला?
गरा.
त्याच्यात दुपारपतून नाही म्हणा.
ते म्हणते ते गरा म्हणजे काय?
गरामध्ये शिरा म्हणते ती त्याला, पण इकडं म्हणते ती गरा.
बाय काय ग पाताळ आहे असली.
आपल्या खेड्याच्या भागात इकडं गरा म्हणते ते.
एवढा राहणंच खावटत नाही बघ.
चहा जरा सपाक झाला आहे.
बरं आहे.
हाराचा चहा केल्यामुळे त्याचं काही जजमेंट जमलंच नाही. कालवण काय करायचं?
आता ती म्हणतात मला मटण कर, मग ते काय करायचं
नाही आता आजच्या दिवस नाही, रविवारी आजच्या उद्याचे दिवस नको.
नाही तर मग दोन टमाटे का कांदा आणि ते डाळ करायची पिकलेले दोन टमाटे,
डाळ घाल शिजू, टमाट्याची आमटी कर पाहतात.
दोन टमाटे आहे ती अशी डाळ दोन आहे ती पिकली.
आहे ते का टमाटे झाली मग होईल की थोडी.
मी म्हणलं का वाडीला गेला असतील तू.
कशाची डाळ, मुगाची का मसुरीची?
मग जावे मग कोणती चालते ती देऊ आणि खाऊ नको का?
हारामुळे सपाक झालाय चहा.
बरं आहे.
सगळ्याच्या दिवसात
लय गोळमटची नको रे, माझी लागली लग्न त्याला बा. बघा बास का बास का देवा एवढ्याने
थोडं दिगे.
लय झालं का कशाला का रे एवढं भोगा झालं <laughs> काय.
चालतंय मग, आमचं चहा पाणी झालंय आता, नाश्ता झालाय. शिरा अधिक खारी, शिरा अधिक चहा आणि खारी. तर हाराचा चहा केला होता, पाडव्याच्या हाराचा. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला शुभ सकाळ. आजचा दिवस आनंदाचा, सुखरम समृद्धीचा जावो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. करा म्हणा नाश्ता भाऊ, म्हणा भेटू म्हणा, पुन्हा भेटू म्हणा, करा नाश्ता पाणी तुम्ही.
करा नाश्ता पाणी करा, आम्ही करतोय.
चालते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.